खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त मांडवा येथे देवीदास शर्मा यांचा सत्कार. येथील सतीपीठ परिसरातील धार्मिक सामाजिक कार्यात सदा अग्रस्थानी असणारे, गोरगरिबांची सेवा करणारे श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 26 वर्षापासून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ, पारदर्शक, योग्य नियोजन करून उपक्रम राबवले जात आहे. देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या कार्याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतल्या जात असून त्यांना भारत गौरव, महाराष्ट्र भूषण, विश्वकर्मा समाज रत्न, बहुजन महाराष्ट्र रत्न, छत्रपती शाहू महाराज विजन गौरव, Indian Excellence Award, National Icon Award व अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यानिमित्त दिनांक 18 जानेवारी रविवार रोजी श्री खंडोबाची भव्य यात्राचे औचित्य साधून मांडवा येथे देवीदास शर्मा यांचा शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त PSI Sheshraoji Ambore, Shaligram Deshmukh, Dilip Zaparde, Sudhakar Shastri यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी मोबाईलच्या युगात मुलांनी व तरुणांनी देवीदास शर्मा यांचा सेवाभाव डोळ्यासमोर ठेवून आदर्श घ्यावा, असे प्रतिपादन मुख्याध्यापक सर अजितराव देवकर यांनी केले. नंतर अ.भ.प. शालिग्राम महाराज देशमुख यांचे प्रवचन झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे शेषराव अ. अंभोरे, सत्कार मूर्ती देवीदास शर्मा, अ.भ.प. शालिग्राम महाराज देशमुख, मुख्याध्यापक अजबराव देवकर, ज्योतिषाचार्य सुधाकर शास्त्री, दिलीप झापर्डे, गजानन देशमुख, तेजस चिपडे, Rajendra Avhad, विठ्ठल घोडके, अर्जुन नागरे, गणेश अंबाडे, शिवाजी जायभाये, आत्माराम तारे, संतोष मुंडे, पांडुरंग आघाव, रामेश्वर खरात, गणेश बुरकुल, वैभव मोरे, अमोल सानप, कैलास गीते, गणेश मिसाळ, गजानन आव्हाड, प्रदीप कुहोटे, जगन्नाथ नागरे, प्रल्हाद बापू दराडे, शांताराम लोंढे, शिवाजी गव्हाणे, माजी सैनिक पंढरीनाथ नागरे, माणिकराव तराडे, शिवाजी सानप, शिवाजी केवट, तेजराव लोंढे, पोलीस पाटील प्रसाद तारे, शिक्षक सुरेश लोंढे, राजू कुहिटे, सरपंच अभिजित कुटे, ग्रामसेवक अशोक बुरकुल, ग्रामसेवक संघटना जिल्हाध्यक्ष गजानन घुंगे, परमेश्वर सानप, संदीप नागरे, अभय केवळेकर, प्रकाश लोंढे, अनिता नागरे, दीपा चिपडे, श्रावणी चिपडे, जान्हवी शर्मा, मानवी शर्मा, रंजना आव्हाड, जयश्री अंबाडे, रत्ना घोडके, अर्चना मुंडे, सुनीता बुरकुल, वंदना आव्हाड, पुष्पा नागरे, सुलोचना सानप, कांता तारे, कमल कोहिटे, कासा तराडे, कौसा लोंढे, गोदावरी सानप, अरुणा सानप, मंगला नागरे, ज्योती देवकर, शकुंतला तारे, मीना गुंगे, मीना बुरकुल, शारदा घोडके, वर्षा सोनवणे, सरला बुरकुल, कला घोडसे, छाया लडके, गया घोडसे, पुष्पा लोंढे, गोदावरी सानप, कौशल्या देवकर, रत्नमाला घोडके, कमल लोंढे, सरस्वती गुंगे, यमुना डोईफोडे, इंदू सानप, चंद्रभागा गुंगे, अन्नपूर्णा गिरी, गुंगे घुंगे, साठू मुळकुळे, मंगला बुरकुल, कांता लोंढे, पार्वती सानप, रुक्मिणी झगरे, राधा गायकवाड व गावातील शेकडो महिला पुरुषांनी उपस्थिती होती.